हा मित्रांनो नमस्कार. काल आपण शिवाजी महाराजांच्या पहिल्या आणि दुसऱ्या राज्याभिषेकाबद्दल चर्चा करत होतो आणि या चर्चेच्या ओघात एक गोष्ट स्पष्ट झाली की शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला आपल्या महाराष्ट्रातल्या ब्राह्मणांचा विरोध होता, त्यामुळे गागा भट्टाला काशीवरून आणावं लागलं. आणि गागा भट्ट हा तसा महाराष्ट्राचाच होता, कारण पैठणला भट्ट आणि शेष ही दोन घराणी होती आणि ह्या दोन घराण्यांमध्ये तसे आपसात वैमनस्य होतच आणि त्यामुळे शेष हे घराणं पैठणचं, तर त्यांनी विरोध केल्यामुळे मग गागा भट्टांनी शिवाजी महाराजांना राज्याभिषेक केला. पण हे करताना त्यांनी ज्या कुलांट उड्या मारल्या तर त्याची जी कहाणी आहे सगळ्यात पहिल्यांदा माझ्या या पुस्तकात आली आहे, शिवाजी शूद्र कसा. आणि हे पुस्तक खूप आधी म्हणजे एकोणीसशे नव्वद मध्ये, म्हणजे आता त्याला चौतीस वर्ष झाली, चौतीस वर्षांपूर्वी लोकायत प्रकाशन आम्ही स्थापन केलं होतं आणि त्या प्रकाशनाच्या वतीने पुस्तक पहिल्यांदा प्रकाशित झालं. नंतर मग खूप लोकांनी म्हणजे बालाजी जाधव पंचफुला प्रकाशन त्यांनी प्रकाशित केलं. नंतर पुन्हा मग लोकायत प्रकाशन पुनरुज्जीवित केलं, दत्ता डोहे आमचे मित्र आहेत त्यांनी, तर त्यांच्या वतीने ते प्रकाशित झालं. अलीकडे सनय प्रकाशन, सनय प्रकाशन हे श्री नारायणगावचं आहे, नारायणगाव पुणे जिल्ह्यातलं आहे आणि ते बहुतेक पुण्यामध्येच बरंचसं त्याचं वितरण वगैरे होतं, प्रिंटिंग वगैरे, तर त्यांनी केलेलं हे पुस्तक आहे. तर याचा थोडक्यात परिचय करून देतो. यात वेगळं काय आहे, तर तसं खूप काही वेगळं नाही आहे, पण याची प्रस्तावना वेगळी आहे. मुळात हे पुस्तक निर्माण होण्यामागची जी कारणं आहेत त्या कारणाची चर्चा या प्रस्तावनेत आहे. तर नव्वद मध्ये बम पुरंदरे लिखित जाणता राजा हे नाटक हे यवतमाळला येणार होतं आणि ती जाणता राजा या नाटकामध्ये त्यांनी शिवाजी महाराजांचे गुरु रामदास दाखवले होते. शिवाजी महाराजांच्या गुरुपदी त्यांना बसवण्याचा अट्टहास पुरंदरेंनी केला. त्याच्या आधी आपण उल्लेख केला होता उत्तमराव मोहिते पाटलाचा भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांच्या संदर्भात चर्चा करताना की भगवा झेंडा हे जे हा जो सिनेमा भालजी पांढरकरां पेंढारकरांचा, तर त्याच्या विरोधात उत्तमराव मोहिते पाटलांनी त्या सिनेमाचा पडदा फाडला होता. म्हणजे हा विरोध साधारणतः सत्तर ऐंशी वर्षापासूनच चालू आहे, अगदी नवीन नाही किंवा शंभर वर्षापासूनच चालू आहे. एकोणीसशे साठ मध्ये महाराष्ट्राला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळाला आणि महाराष्ट्र राज्य स्थापन झाल्यावर मग जे काही लिखाण झालं त्यात मराठा मंदिर प्रकाशन नावाचं एक प्रकाशन आहे मुंबईचं, तर त्यांनी त्र्यंबक शंकर शेजवलकर, त्र्यंबक शेजवलकर यांना शिवचरित्र लिहिण्याचा आग्रह केला आणि त्यानुसार त्यांनी टिपणं काढली होती. तर दोन वर्ष एकोणीसशे साठ ते एकोणीसशे बासष्ट अशी दोन वर्ष ते टिपणं काढीत राहिले आणि त्याचा एक मोठा ग्रंथ झाला टिपणांचा. तर त्या ग्रंथाचं शीर्षक आहे संकल्पित शिव शिवचरित्राचा आराखडा, साधने आणि प्रस्तावना.
तर हा ग्रंथ बराच काळ उपलब्ध नव्हता. एकोणीसशे चौसष्ट मध्ये मराठा मंदिर प्रकाशनाने तो छापला, कारण मधल्या काळात शेजवलकर वारले, त्यामुळे तो अर्धवटच राहिला आणि शिवचरित्रही जे लिहायचं होतं त्यांना तेही राहिलं. तर त्याच्या आधारे मग अनेकांनी गेल्या साठ सत्तर वर्षामध्ये, आता सत्तर वर्ष होत आहेत, तर या सत्तर वर्षामध्ये ही खूप चर्चा झाली की बा अशा तऱ्हेने शिवचरित्रामध्ये रामदासांना आणणं चुकीचं आहे आणि त्यामुळे वारंवार वाद झाले. पण जाणता राजा ह्या नाटकामध्ये पुरंदरेंनी मात्र रामदासांच्या पाया पडताना शिवाजी महाराजांना दाखवलं, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी वाद झाले. आणि मग जळगावला जेव्हा ते नाटक येणार होतं तेव्हा मराठा सेवा संघाच्या आणि संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी त्याला विरोध केला. ते म्हणाले, जर या नाटकामध्ये तुम्ही रामदासांना शिवाजी रामदासांच्या पाया पडताना शिवाजी महाराजांना दाखवत असाल तर आम्ही हे नाटक उधळून लावू. मग ते नाटक हा प्रचंड खर्चाचा उपक्रम होता आणि त्यामुळे त्यांनी आर्थिक फायदा तोट्याचा विचार केला आणि रामदासांना स्टेजवर नाही आणलं, पण कोपऱ्यात दाखवलं कुठेतरी. आणि मग नंतरच्या सगळ्या प्रयोगामध्ये हे हा प्रकार झाला. तर एकोणीसशे नव्वद मध्ये जाणता राजा जेव्हा येणार होता, ही जी घटना घडली त्याच्या खूप आधीची गोष्ट मी सांगतोय, तेव्हा मी ठरवलं होतं की पुरंदरेचं जे पुस्तक आहे जाणता राजा, किंवा त्यांनी शिवछत्रपती या पुस्तकामध्ये ज्या बदमाशा केल्या त्या बदमाशा उघडकीस आणण्याकरता मी एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये हे पुस्तक लिहिले, ज्या पुस्तकाचा मी उल्लेख करतोय. हे सनय प्रकाशनच्या वतीने फार सुंदर स्वरूपात त्यांनी काढलाय आणि उपलब्ध आहे. आपण पुण्यात कुठेही शोधू शकता किंवा मग इंटरनेटवर आपण सर्च केलं तर तिथे ते मिळू शकतं. तर या पुस्तकामध्ये तेव्हा पुरंदरेंनी केलेल्या बदमाशा आणि मग गागा भट्टांनी ज्या तऱ्हेने कोलांटउड्या मारल्या, कोलांटउड्या शब्द तसा हे आपलं प्रबोधनकरांचं पुस्तक आहे ग्रामण्याचा साद्यंत इतिहास, तर या पुस्तकामध्ये ह्या बदमाशा त्यांनी सांगितल्या. आणि पुढे बाबासाहेब आंबेडकर आणि शूद्रपुरी कोण होते या पुस्तकामध्ये त्याचा उहापोह केला, त्याचाही उल्लेख मी काल केला होता. आणि हे पुस्तक शूद्रपुरी कोण होते हे शिवाजी महाराजांवर झालेल्या अन्यायाचा पाढा वाचण्याकरता नंतरच्या काळात शाहू छत्रपतींच्या वाट्याला आलेलं वेदोक्त प्रकरण, तर त्या सगळ्या प्रकरणाची शहानिशा आणि चिकित्सा करण्यासाठी बाबासाहेबांनी लिहिलं. शूद्रपुरी कोण होते या पुस्तकाची शोकांतिका अशी आहे की ते ओबीसीसाठी लिहिलं आहे, पण ओबीसींना माहित नाही. अदर बॅकवर्ड क्लास आपण ज्यांना म्हणतो, हे मागासवर्गीयामध्ये बहुजनामध्ये जे लोक मोठ्या प्रमाणात अनेक जातींचा तो एक वर्ग आहे म्हणून त्याला ओबीसी म्हटलंय. तर यांना हे माहित नाही की हे आपल्यासाठी लिहिलेलं पुस्तक आहे. आणि बौद्धांना जे बाबासाहेबांना मानतात त्यांना असं वाटतं हे आपल्यासाठी लिहिलं आहे.
आणि त्यामुळे हे दोन्हीकडे ज्याप्रमाणे वाचायला पाहिजे तेवढं वाचलं जा गेलं नाही. एक शूद्र नावाचा सिनेमामध्ये आला होता, त्यात जाहिरात केली होती बाबासाहेब आंबेडकरांच्या हुवेर शूद्राज ह्या पुस्तकावर आधारित हा सिनेमा आहे. तो तो सिनेमा त्या पुस्तकावर आधारित नव्हता. तो सिनेमा हुवेर अनटचेबल्स, अस्पृश्य मूळचे कोण या पुस्तकावर आधारित तो सिनेमा होता. अशा तऱ्हेने बाबासाहेबांच्या त्या लिखाणाबद्दल प्रचंड गोंधळ बहुजन समाजामध्ये आहे, त्यामुळे ही पुस्तकं वाचली गेली नाही. पण मी ही पुस्तक साधारणतः पंच्याऐंशी शहाऐंशीच्या दरम्यान हे पुस्तक वाचलं आणि त्याच्या आधी मला वाटतं चौऱ्याऐंशी मध्ये हे पुस्तक मी वाचलं. बाबासाहेब आंबेडकरांचं पहिलं vyakhyan मी चौऱ्याऐंशी मध्ये दिलं, त्याला आता चाळीस वर्ष पूर्ण झाली आहेत. आणि तेव्हा मला लक्षात आलं की या माणसांनी फार मोठं काम करून ठेवलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर महामानव अनेक कारणांनी आहेत, पण त्यांनी ओबीसीसाठी ज्याप्रमाणे भारतीय राज्यघटनेमध्ये तीनशे चाळीसावं कलम आणलं त्याचप्रमाणे एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये हे पुस्तक त्यांनी लिहिलं, भुवेर शूद्राज, आणि ओबीसीसाठी लिहिलं. तर या पुस्तकाची माहिती देण्याकरता मी हे पुस्तक एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये लिहिलं आणि मग काही कारणाने ते वर्षभर प्रकाशित होऊ शकलं नाही आणि नव्वद मध्ये मात्र प्रकाशित झालं. तर त्यावेळेस पुरंदरेंचं हे नाटक येणार होतं, पण ते काही आलं नाही. तर तिथे आपण फुकट वाटावं हे पुस्तक येणाऱ्या प्रेक्षकांना असं मी ठरवलं होतं. तर ते नाटकच झालं नाही, पण पुस्तक तर लिहून झालं. आणि या पुस्तकाने मला महाराष्ट्रभर ओळख करून दिली. महाराष्ट्रात कोणत्याही गावात तुम्ही गेला तर एक तरी व्यक्ती अशी दिसेल तुम्हाला ज्याने हे पुस्तक वाचलं आहे, की ज्याच्या संग्रह हे पुस्तक आहे. म्हणून या पुस्तकावर आपण या ठिकाणी चर्चा करूया. या पुस्तकाच्या प्रस्तावनेत, म्हणजे हे पुस्तक गेल्या वर्षी दोन वर्षापूर्वी प्रकाशित झालं तेव्हा एक प्रस्तावना मी त्याला जोडली. तर हे पुस्तक सुचलं कसं मला लिहायचं, तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आपल्या पानसरे, गोविंद पानसरे, ॲडव्होकेट गोविंद पानसरे यांचं vyakhyan यवतमाळला होतं आणि त्याचं शीर्षक होतं शिवाजी कोण होता. आता हे पुस्तकाचं प्रकाशनही होतं आणि व्याख्यानही होतं या शीर्षकाचं. तर तेव्हा शिवसेना नुकतीच उदयाला आली होती. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये शिवसेना हा राजकीय पक्ष म्हणून उदयाला आला आणि त्यामुळे सत्ताही त्यांच्या ताब्यात पुढच्या काळात आली आणि त्यामुळे त्यांचा उत्साह प्रचंड वाढला होता. तर ह्या हे vyakhyan होऊ नये यासाठी शिवसेनेच्या स्थानिक लोकांनी खूप गोंधळ घातला होता आणि नियोजित अध्यक्ष त्या कार्यक्रमाचे एक स्थानिक पत्रकार होते, फार प्रसिद्ध पत्रकार होते आणि ते विद्रोही म्हणून वगैरे त्यांची ओळख होती. पण त्यांनी वेळेवर नकार दिला, कारण जी जाहिरात झाली त्यामध्ये त्यांना सांगितलं लोकांनी, तुम्ही जर स्टेजवर गेलात तर तुमच्यावर अटॅक होऊ शकतो. मग माझ्याकडे ते कार्यकर्ते आले, ए एस एफ I वगैरे आणि युथ फेडरेशन आणि कम्युनिस्ट पार्टीचे लोक आले ज्यांनी ते आयोजन केलं होतं. तर ते म्हणाले तुम्ही अध्यक्ष होता का? तर मी तयार होतो, कारण माझ्या डोक्यात हे होतं की शिवाजी महाराजांवर अन्याय झालेला आहे आणि त्याची माहिती आपण लोकांना दिली पाहिजे. तर अनायासे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये जातीवाद विरोधी मेळावा जो कम्युनिस्ट पक्षाने यवतमाळला नगर वाचनालयात ठेवला होता, तर त्याच्यामध्ये गोविंद पानसरेंच्या व्याख्यानाचा मी अध्यक्ष होतो. तो जातीवाद विरोधी मेळावा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये यवतमाळच्या नगर वाचनालयात होता आणि त्यांच्या या पुस्तकाची दुसरी आवृत्ती निघाली होती, तिचं प्रकाशन माझ्या हस्ते होतं. मला तर तो आनंदाचा क्षण होता. आणि ते vyakhyan उधळून लावण्याकरता समोरच श्रो श्रोत्यांमध्ये शिवसेनेचे कार्यकर्ते बसले होते आणि ते वारंवार घोषणा देत होते की जातीयवादी गोविंद पानसरे यांचा निषेध असो. तर मागे कम्युनिस्ट पार्टीचे कार्यकर्ते होते, तर त्या ठिकाणी जे निषेध असो हा शब्द उच्चारला जात होता तेव्हा ते सगळे मोठ्याने विजय असो असं अशी घोषणा करत होते. त्यामुळे शिवसेनावाल्यांना काही काही बोलता आलं नाही, ते घाबरून गेले खरं म्हटलं म्हणजे. आणि मला त्यांनी आधी बाहेर बोलवलं होतं त्या कार्यक्रमाच्या आधी आणि मला सांगितलं की तुमच्यावर अटॅक होऊ शकतो. माझ्या कॉलेजला काही शिवसेनेचे कार्यकर्ते आले होते आणि मग त्यांनी सांगितलं की बा सर तुम्ही जाऊ नका, नाही तुमच्यावर अटॅक होऊ शकतो. तर मग एल आय बी वाले, लोकल इन्व्हेस्टिगेशन ब्रँचवाले, पोलीसवाले आले. ते म्हणाले तुम्ही तुम्हाला मदत हवी असेल तर सांगा. तर मी म्हटलं मला काही मदतीची गरज नाही, कारण तेव्हा तेव्हा अनेक उपक्रमामध्ये मी होतो, अनेक उपक्रम यवतमाळात तयार केले होते. माझ्याजवळ सुद्धा चाळीस पन्नास कार्यकर्त्यांचा मोठा ताफा होता. मला कुणाची भीती बाळगण्याचं काही कारण नव्हतं. आणि ज्या नगर वाचनालयात ते होतं त्याचे अध्यक्ष मधुकरराव मानकर होते, हे सुद्धा शेतकरी कामकरी पक्षाचे होते. जामुनराव धोटेसारखं एक नेतृत्व त्यांनी महाराष्ट्राला दिलं आणि कम्युनिस्ट पक्षाला ते मदत करत होते, त्यामुळे मला ती भीती नव्हती. पण प्रवेश करताना जे जे लोक आत आले त्याच्या दोन्ही बाजूला पोलिसांची एक रांग होती, दोन रांगा होत्या आणि त्यांनी सांगितलं होतं तुम्ही गोंधळ कराल तर तुम्हाला इथेच दाबून टाकू. अशा तऱ्हेने पोलिसांचा दबाव होताच. पण गोविंद पानसरे म्हणाले की बा तुम्ही जर कोल्हापुरात असता तर तुम्हाला हात दाखवला असता, तर मी परक्या गावात आहे. तर त्यांना त्यांनी निषेध केला शेवटी गोविंद पानसरे तर निघून गेले, पुढे सभा सुरू झाली. तर हे पुस्तक मी वाचल्यावर मला लक्षात आलं की आपणही अशा प्रकारचं पुस्तक लिहायला पाहिजे. आणि गोविंद सरे पानसरेंच्या ह्या पुस्तकाच्या मधूनच मला प्रेरणा मिळाली आणि शिवाजी शूद्र कसा या शीर्षकाचं पुस्तक आकाराला आलं. म्हणजे अठ्ठ्याऐंशीच्या घटनेनंतर एकोणनव्वद वर्षभराने हे पुस्तक मी लिहिलं. आणि ज्याच्याकडे टायपिंगला दिलं होतं तेव्हा कॉम्प्युटर एकच होता यवतमाळामध्ये, तर तो होता ब्राह्मण माणूस. आणि माझा आग्रह होता की ते टाईपच झालं पाहिजे कॉम्प्युटरमध्ये, ट्रेडल टाईप जुन्या पद्धतीने करू नये, तर किंवा ऑफसेट पद्धतीने, तेव्हाही ऑफसेट पद्धत विकसित व्हायची होती, तर हाताने लिहावं लागेल तेव्हा कॉम्प्युटर वगैरे नसल्यामुळे. तर मग त्यांनी तो कॉम्प्युटर बिघडला म्हणून सांगितलं आणि अमरावतीला दुरुस्तीला पाठवला. आज कॉम्प्युटर घरोघरी आहे, तेव्हा अख्ख्या यवतमाळात एकच कॉम्प्युटर होतं, तोही बिघडला आणि हे पुस्तक वर्षभराने निघालं. म्हणजे मला जी उत्सुकता होती आपलं पहिलं पुस्तक, हे पहिलं तर नाही आहे, हे तसं दुसरं पुस्तक आहे. माझं पहिलं पुस्तक जे आहे ते जात्यंधांची, साहित्यातील जात्यंधांची झुंडशाही, त्याच्यावरही आपण एक चर्चा नंतर करू, त्याच्या मूळ प्रत मला आज सापडली आहे आणायचं. तर हे दुसरंच पुस्तक माझं गाजलं आणि त्याच्यामध्ये जी काही चर्चा मी केली आहे ती ह्या दोन तीन एपिसोडमध्ये झालेली आहे. तर राज्याभिषेकाच्या वेळी शिवाजी महाराजांना स्थानिक ब्राह्मणांनी जो विरोध केला होता त्याची कारणं ही होती की शिवाजी महाराजांना ते क्षत्रिय मानायला तयार नव्हते. मराठे जे आज आहेत महाराष्ट्रामध्ये ते स्वतःला क्षत्रिय मानतात. आता आरक्षण मागायला लागले ही भाग वेगळी, ही बाब वेगळी, पण ती मराठवाड्यातलेच मराठे मागायला लागले, इतर ठिकाणची मराठे आरक्षण मागत नाही, म्हणजे ते स्वतःला मागासले समजत नाही. तर तेव्हा मात्र म्हणजे साडेतीनशे वर्षापूर्वी शिवाजींना शिवाजी महाराजांना राज्याभिषेक करायचा होता तेव्हा ब्राह्मण राज्याभिषेक करून द्यायला तयार नव्हते. याचं कारण त्यांनी सांगितलं की नंद कुळ जे होतं, नंदांतम क्षत्रिय कुलम, म्हणजे जेव्हा नंदांचा अंत झाला सम्राट अशोकाच्या आधी अंत झाला तेव्हा क्षत्रिय कुळ संपलं. म्हणजे गेल्या दोन अडीच सव्वा दोन हजार वर्षांपूर्वीच क्षत्रिय संपले, एकही क्षत्रिय आता शिल्लक नाहीये. मग शिवाजी महाराज कसले क्षत्रिय आहेत म्हणून त्यांनी तो नाकारला. मग शिवाजी महाराजांचं क्षत्रियत्व सिद्ध करण्याकरता बाळाजी चिटणीसांनी आपल्या राजस्थानमधली वंशावळ आणली, मग ते क्षत्रिय सिद्ध केलं. पण एवढ्यापुरतं ते सीमित नव्हतं. निव्वळ वंशावळ आणली आणि गागाभट्टांनी ऐकली असं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी एक वाक्य फार महत्वाचं वापरलं आहे, ते अनेकांना रुचलं, की सोळा लक्ष होण हा जो खर्च झाला राज्याभिषेकासाठी त्याची गरज नव्हती, आणि एक लक्ष होण जी दक्षिणा दिली गागाभट्टाला ती एक प्रकारची लाच होती. म्हणजे लाच देऊन शिवाजी महाराजांनी क्षत्रियत्व विकत घेतलं असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे अनेकांना नाराज व्हावं लागलं, अनेकांना वाईट वाटलं. पण वास्तव आहे की अशा तऱ्हेने शिवाजी महाराजांना स्वराज्याचा खजिना हा एका राज्याभिषेकावर उधळावा लागला. उधळ उधळणं वगैरे शब्दप्रयोग थोडासा वाईट वाटू शकतो, पण तेव्हा अशी परिस्थिती होती की मराठे जे होते राजे स्वतःला, चंद्रराव मोरे यांचा उल्लेख मी काल केला आणि त्या उल्लेखामध्ये मोरे हे अं, त्यांची पदवी होती असं म्हटलं, ते चुकीचं आहे. मोरे त्यांचं आडनावच होतं, चंद्रराव त्यांची पदवी होती. ते काही चुका होतात बोलण्याच्या ओघात, त्या दुरुस्त केलेल्या पाहिजेत आपण, म्हणजे पुढच्या पिढीला कळावं की खरं काय. चंद्रराव ही त्यांची पदवी होती आणि त्यांना राजा ही पदवी सुद्धा होती. तर बहुतेक मराठे जे होते ते सगळे स्वतःला राजा म्हणत होते, त्यामुळे शिवाजी महाराजांना राजा म्हणून मान्यता द्यायला तयार होते. एकीकडे हा भाग, ते तर स्पर्धी स्पर्धक होते. पण ब्राह्मणांचं काय अडलं होतं, त्यांनी कशाला शूद्र म्हणायचं शिवाजी महाराजांना? आणि त्या ठिकाणी मोरोपंत पिंगळे हा ब्राह्मण हा पंतप्रधान होता. पंतप्रधान शब्द आपण थोडं समजून घेऊया. हा जो शब्द आहे त्याचा अर्थ असा होतो ब्राह्मण प्रधान. पंत म्हणजे ब्राह्मण, पंडित या शब्दापासून पंत शब्द तयार झाला. जे आणि बहुतेक ठिकाणी ब्राह्मणच प्रधान असायचे आणि हिंदीमध्ये प्रधानमंत्री शब्द आहे तो काही ब्राह्मणांना लागू नाही, सर्वांना आहे. पण मराठीत मात्र अजूनही पंतप्रधान शब्द वापरत आहे. जसं आता आपण मनोहर पंत जोशी, पण शरद पंत पवार नाही म्हणत, शरद पवारच म्हणतो, शरद राव म्हणून जास्तीत जास्त, पण तेही ऐकायला बरं वाटत नाही. पण शरद पंत नाही म्हणत ना, मनोहर पंत.
सुधाकर पंत परिचारक, म्हणजे आता ते वारले, पण त्यांना पंत का लावत होते? कारण ते ब्राह्मण होते. अशा तरी पंतप्रधान हे पद केवळ ब्राह्मणांसाठी राखीव होतं. मोरोपंत पिंगळे हा पंतप्रधान होता. त्यातल्या त्यात त्याचं वैशिष्ट्य हे होतं, काल मी परशुरामाचं वैशिष्ट्य सांगताना इदम ब्राह्मम इदम क्षात्रम शापादपी क्षरादपी, म्हणजे आम्ही ब्राह्मणत्वही धारण करतो आणि क्षत्रियत्वही धारण करतो, शापही देव किंवा बाण सुद्धा चालू. तर मोरोपंत पिंगळे हा तलवार चालवण्यात पटायत होता आणि सेनापती जरी तो नव्हता तरी अष्टप्रधान मंडळातले बहुतेक लोक हे युद्धावर जाण्याला तयार राहायचे. फार कमी लोक असे होते की जे युद्ध करीत नसत. तर हंबीरराव मोहिते यांच्यासोबत किंवा शिवाजी महाराजांसोबत मोरोपंत पिंगळेने अनेक मोहिमामध्ये भाग घेतलाय. तर म्हणून त्याला राजा करावं असं गागाभट्टांनी सुचवलं. तो निरोप घेऊन आला, त्याला मग महाराजांनी बाजूला केलं आणि बाळाजी आवजी चिटणीसांनी वंशावळ आणली. पण वंशावळ आणण्यापुरते हे सीमित नव्हतं. हे यापूर्वी मी सांगितलं की त्याला पैसे द्यावे लागले, मोठ्या प्रमाणात दान दक्षिणा करावी लागली. आणि हे सगळे ब्राह्मण जे होते हे गागाभट्टाचेच लोक होते, इतर लोकांना त्यात प्रवेश नव्हता. म्हणजे अशा तऱ्हेने क्षत्रियत्व मिळण्याकरता शिवाजी महाराजांना जो आटापिटा करावा लागला त्याची कहाणी या पुस्तकात आहे. आणि तेव्हा ज्या काही समजुती होत्या त्या समजुतीवर प्रकाश टाकलाय. तर त्यात एक समजूत अशी होती की एखादा ब्राह्मण दुःशील असेल, दुःशीलोपी द्विज पूज्यो नच शूद्रो जितेंद्रियम असा एक श्लोक तेव्हा वापरला. म्हणजे शूद्र हा किती विद्वान असो, किती सुसंस्कृत असो किंवा नीतिवान असो तरी तो शूद्रच आहे. ब्राह्मण हा नीतिवान नसला, अनैतिक असला, भ्रष्टाचारी असला, चरित्रहीन असला तर तो पूज्यच आहे. अशा प्रकारच्या समजुती त्या काळात होत्या. आजही आज आपण ज्या काळात जगतो आहे उत्तर भारतात किंवा आपल्या महाराष्ट्रातली जी जी तीर्थस्थान आहेत त्या ठिकाणी ब्राह्मणांची पूजा होते. त्यांचं पाय पायाचा अंगठा धुवून सुद्धा तीर्थ घेणारे लोक अजूनही महाराष्ट्रात आहेत. अशा काळात आपण जगतो आहोत. म्हणजे काळ काही खूप काही बदलला नाही, वरवर दिसतो बदललेला पण वृत्ती मात्र बदललेली. आणि ब्राह्मणांना पूज्य लेखणं, त्यांची पूजा करणं, त्यांच्या पायाच्या अंगठ्याचं तीर्थ घेणं, हे सगळं जे करणारा वर्ग आहे तो प्रामुख्याने मराठा वर्ग आहे आणि बहुजनांमधला स्वतःला उच्च समजणारा वर्ग आहे, कुणबी वगैरे हे लोक. आणि त्याच्या खालोखाल माळी आहे, धनगर आहे, अनेक जाती अशा आहेत, तेली आहेत, या जाती आहेत ही ब्राह्मणांना अनुकूल आहेत. तर त्यामुळे ब्राह्मणांचं वर्चस्व अजूनही कायम आहे. काल मी यावर एक चर्चा करता करता सांगितलं होतं की ब्राह्मणांचं प्रभुत्व वगैरे वगैरे कसं होतं. तर महाभारताच्या काळात प्रामुख्याने ज्या काळात महाभारत लिहिलं गेलं तेव्हा एकाने कॉमेंट केली की तुमचं हे म्हणणं आता खोटं ठरलेलं आहे, आजही मनु हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे. आणि हे लिहिणारा जोशी नावाचाच माणूस होता, तो ब्राह्मण होता की नाही माहित नाही. पण अशा तऱ्हेने लोक विचार करायला लागलेले आहेत. एका विशिष्ट व्यक्तीबद्दल मी बोलत नाही, पण हे वारंवार झालेलं आहे की ज्या बहुजन समाजातले लोक वर जातात त्यांना बाजूला सारून ब्राह्मण वर्गातल्या माणसाला नेतृत्व देण्याची एक प्रवृत्ती आपल्या महाराष्ट्रातल्या नेतृत्वामध्ये आहे, होती आणि आजही आहे. तर अशा तऱ्हेने हा प्रश्न अजून संपला नाही, परिस्थिती फारशी बदललेली नाही. शिवछत्रपतींना शूद्र ठरवण्याचा प्रयत्न एकदाच झाला असं नाही, खूपदा झाला, त्याचा पाढा यात वाचला गेलाय. विशेषतः हे वेदोक्त प्रकरण काय आहे हे थोडक्यात त्या ठिकाणी सांगतो, त्यावर स्वतंत्र एपिसोड घ्यायची गरज वाटत नाही मला. वेदोक्त म्हणजे वेदात सांगितलेलं, पुराणोक्त म्हणजे पुराणात सांगितलेलं. म्हणजे जे क्षत्रिय असतात त्यांच्याकरता वेदात सांगितलेल्या मंत्राचा वापर करायचा असतो आणि शूद्रांसाठी पुराणात सांगितलेल्या मंत्रांचा वापर करायचा असतो. पुराणोक्त मंत्र आणि वेदोक्त मंत्र अशा तऱ्हेने दोन भाग आहेत. सरळ सरळ आपण समाजाचे दोन भाग करून टाकलेले आहेत. म्हणजे शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळेस वेदोक्त मंत्र म्हटले की नाही की पुराणोक्त मंत्र म्हटले, ही शंका पहिले शिवचरित्रकार कृष्णाजी अर्जुन केळुसकर यांनी व्यक्त केली. त्यांचं असं म्हणणं होतं की वेदोक्त मंत्र उच्चारलेच नाही. म्हणजे गागाभट्टांनी व्रात्यस्तोम नावाचा विधी केला. व्रात्यस्तोमाबद्दल काल बोललो आपण. तुलादान विधी, तुलादान म्हणजे शिवाजी महाराजांच्या बरोबर धान्य किंवा इतर ऐवज आणि सोनं नाणं सगळं, तर तो सगळा पैसा मिळाला कोणाला? तो ब्राह्मणांना मिळाला. तर अशा तुलादान विधीची गरज नाही. दुसरी गोष्ट, शिवाजी महाराजांच्या हातून काही गायी मारल्या गेल्या होत्या, काही ब्राह्मण मारले गेले असतील असं समजून प्रायश्चित्त विधी करावा लागला. म्हणजे गागाभट्टांनी त्यांना प्रायश्चित्त विधी करावा लागला, करायला सांगितला. आणि त्यांची मौज का केली? कारण ते आधी व्रात्य होते. व्रात्यस्तोम विधीचा असा अर्थ होतो, जे व्रात्य आहेत, शूद्र आहेत, त्यांना क्षत्रियत्व प्रदान करणे किंवा त्यांना चातुर्ण्य व्यवस्थेत स्थान देणे. तशा प्रकारचे जे विधी झाले त्याबद्दल वासी बेंद्रे यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये स्पष्ट सांगितलं, अशा प्रकारच्या विधींची गरज नव्हती. धर्मशास्त्रामध्ये अशा प्रकारच्या विधीची व्यवस्था असली तरी शिवाजी महाराजांसाठी गरज नव्हती. पण गागाभट्टांनी स्वार्थासाठी हे सगळं केलं. आणि पुढल्या काळात आपल्याकडे प्रतापसिंग राजे भोसले यांच्या बाबतीत अठराशे चौतीस मध्ये जे वेदोक्त प्रकरण झालं, साताऱ्याच्या प्रकरणात आपण त्यावर माहिती पाहिली होती. त्या दरबारामध्ये ब्राह्मणांना बसवलं प्रतापसिंग राजे भोसलेंनी आणि अवतीभोवती जी जागा रिकामी आहे त्या जागेमध्ये स्वतः हातात नंगी तलवार घेऊन ते फिरत होते आणि बाहेर राजवाड्याच्या बाहेर लोक होते. समजा ब्राह्मणांनी प्रतापसिंग राजेच्या विरोधात निकाल दिला असता, ते क्षत्रिय नाही शूद्र आहे असं म्हटलं असतं, तर प्रतापसिंग राजे भोसलेंनीच ते नंगी तलवार त्यांच्यावर चालवली असती आणि त्यांनी सोडले असतं तर लोकांनी त्यांना मारलं असतं, असं धनंजय किराणी लिहिलं आहे. धनंजय किराणी राजर्षी शाहू आणि लोकमान्य टिळक नावाच्या पुस्तकाची गोष्ट सांगितली. त्या भीतीपोटी ब्राह्मणांनी त्यांना क्षत्रिय म्हणून जाहीर केलं. त्यानंतर बडोद्याचे महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या बाबतीत वेदोक्त प्रकरण झालं, त्यांनाही शूद्र ठरवण्याचा प्रयत्न झाला, पण ते सार्वभौम राजे होते, म्हणजे ते इंग्रजांचे अंकित राजे नव्हते, मांडलिक राजे नव्हते, त्यांना सार्वभौम राजाचा दर्जा होता. म्हणून त्यांनी ब्राह्मणांना समजावून सांगितलं आणि त्यांचा अभ्यास होता वैदिक ग्रंथांचा आणि या सगळ्या भानगडींचा, आणि त्यांनी वेधशाळा वगैरे काढल्या आणि अनेक जुन्या ग्रंथांची भाषांतर केली मराठीमध्ये. तर असं काम त्यांनी केल्यामुळं त्यांनी ते वेदोक्त प्रकरण थांबवलं. पण राजर्षी शाहूच्या बाबतीत मात्र फार वाईट घटना घडली. ते शिवाजी शूद्र कसा हे पुस्तक लिहिण्यामागचा उद्देश राजर्षी शाहू महाराजांच्या बाबतीत असं घडलं की तेव्हा टिळक, ज्यांना आपण राष्ट्रीय असंतोषाचे जनक म्हणतो, ते शाहूंच्या विरोधात गेले. त्याला कारण असं घडलं की त्यांच्या दरबारामध्ये नारायण भटजी नावाचा भटजी होता, पूजा सांगणारा. आणि कार्तिक महिन्यात ते कार्तिक स्नानाला शाहू महाराज गेले असताना तो नारायण भटजी त्या ठिकाणी नव्हता. मग त्याला आणायला बग्गी गेली, तर नारायण भटजी घरी नव्हते आणि त्यांच्या बायकोने सांगितलं त्या बग्गीवाल्याला की ते घरी नाहीत. तर त्यांनी विचारलं कुठे गेले? ते गेले असतील शेण खायला. आता शेण खाणे काय प्रकार आहे? शेण तर आपण काही खात नाही कोणी, पण अजूनही आपण पाहतो ह्या दहा वर्षामध्ये गाईचं इतकं महत्व वाढलं की रस्त्यावरचं शेण खाणारे लोक व्हिडिओ करून दाखवतात, युट्यूबवर पाठवतात, व्हॉट्सअपवर टाकतात, फेसबुकवर टाकतात. म्हणजे थोडीही लाज त्यांना वाटत नाही. रस्त्यावरचं शेण खाणं हे चांगलं आहे हे आता दिसतं आपल्याला. पण दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये बहुतेक ब्राह्मण लोक शेण खातात हे आपल्याला माहित नाही. त्याला श्रावणी म्हणतात. आणि मग कोणत्या ब्राह्मणांची श्रावणी केव्हा आहे, त्या कार्यक्रमाचा एक टाइम टेबल हा पंचांगात असतो, कालनिर्णयमध्ये असतो. तर त्याला ऋक श्रावणी, यजुश्रावणी, यजुर्वेदी ब्राह्मणांची यजुश्रावणी, त्यांच्या वेगळ्या तिथी आहेत. त्यात मग गाईचं शेण, गाईचं मूत, गाईचं दूध, गाईचं तूप आणि काही ठिकाणी गाईचं मांस सुद्धा खातात. त्याला पंचगव्य म्हणतात. हे पंचगव्य खाणे म्हणजे ब्राह्मणांनी शुद्ध होणे. वर्षभर ज्या काही चुका केल्या असतील त्या चुकाचं पापक्षालन करण्याकरता श्रावणी नावाचा प्रकार ब्राह्मणांनी निर्माण केला. आणि मग जेव्हा तो बग्गीवान गेला, म्हणाला शेण खायला गेले तर कुठे गेले, तर तो जो नारायण भटजी आहे तो एका वेश्येच्या घरी होता. म्हणजे तो त्याच्या घरी सुद्धा नव्हता, वेश्येच्या घरी होता आणि दारू प्यायलेल्या अवस्थेत होता. म्हणजे दारू पिला, वेश्येच्या घरी गेला आणि शेण तर खाणारा तो होताच, तरी त्याला आणलं त्या बग्गीवानांनी आणि पूजा करायला सांगितलं. तेव्हा तिथे राजाराम शास्त्री भागवत नावाचे एक मुंबईचे विद्वान होते, दुर्गा भागवत हे मोठं नाव आहे, त्यांचे काका. तर त्यांनी असं पाहिलं की नारायण भटजी जे मंत्र म्हणतोय ते वेदोक्त मंत्र नाही, ते पुराणोक्त मंत्र आहेत. तर राजाराम शास्त्री म्हणाले की तू वेदोक्त मंत्र का म्हणत नाहीत? आता शाहू छत्रपतींना काही म्हण माहीतच नव्हतं, म्हणजे वेदोक्त काय पुराणोक्त काय आपल्याला काय माहित असतं. आता आपल्याला जे भटजींना आपण घरी बोलवतो तो कोणते मंत्र म्हणतो हे काहीच माहित नसतं. श्रीकांत जिचकार, डॉक्टर श्रीकांत जिचकार हे फार मोठे विद्वान अभ्यासक होते. सतरा अठरा पदव्या त्यांनी मिळवल्या होत्या, संस्कृतचा अभ्यास चांगला होता. तर एका ठिकाणी ते विवाहामध्ये गेले, लग्नामध्ये गेले, तेव्हा तिथला जो भटजी आहे तो अंत्यसंस्काराचे मंत्र म्हणत होता. माणूस मेल्यानंतर जे मंत्र म्हणायला पाहिजे ते मंत्र लग्नाच्या वेळी म्हणत होता आणि कुणाला समजत नव्हतं. तर जिचकारांनी त्यांना प्रश्न केला की तुम्ही हे अंत्यसंस्काराचे मंत्र कसे काय म्हणतायत?
तर त्यांनी हसून उत्तर दिलं की लग्न म्हणजे एक प्रकारचं मृत्यूच आहे माणसाचा, असं टाळून चालत नाही ना, कोणतेही मंत्र केव्हाही म्हणता येत नाही. आपल्याला मंत्राचा आग्रह आपण करतो पण अर्थ कळत नाही. एका लग्नात मी गेलो, मराठीचे प्राध्यापक होते आणि त्यांच्या मुलाचं लग्न होतं, तर तिथला भटजी गीतेचा पंधरावा अध्याय म्हणत होता. म्हणजे लग्नाच्या साक्षगंधाच्या वेळेस कोणता मंत्र म्हणावा हे सुद्धा त्या भटजीला माहित नव्हतं. लहानपणी पंधरावा अध्याय पाठ केला म्हणून टाकला आणि आपण ऐकत ऐकत राहतो भैताळासारखे. अशा अशीच अवस्था आज आपली आहे, तशीच अवस्था शाहू छत्रपतींची होती. त्यांना वेदोक्त पुराणोक्त मंत्र मिंत्र काही माहित नव्हतं, फक्त पूजा करायची. तर तेव्हा राजाराम शास्त्री प्रश्न विचारल्यावर तो नारायण भटजी म्हणाला की शाहू महाराज हे शूद्र आहेत, त्यांच्याकरता वेदोक्त मंत्र म्हणायची गरज नाही. तेव्हा मग शाहू महाराजांचे डोळे उघडले की आपण शिवछत्रपतींचे वारस, करवीर घराण्याचे राजे म्हणजे अभिषिक्त राजे, आणि आपल्याला यक्कश्चित भटजी म्हणतोय की शूद्र आहे. मग त्यांनी प्रश्न विचारला की तुम्ही कसा शूद्र? तर त्यांनी सांगितले शिवाजी महाराजही शूद्र होते. म्हणजे तो शिवाजी महाराजांपर्यंत पुन्हा गेला. मधल्या काळात मग एक दोन वेदोक्त प्रकरण झाली होती प्रतापसिंग राजे भोसले आणि सयाजीराव गायकवाडांच्या बाबतीत. तर हे सगळं झालं असतानाही त्या साध्या भटजीला जो दारू प्यायलेला आहे, वेश्येच्या घरी होता आणि इथे आल्यावर तो वेदोक्त मंत्र म्हणत नाही, स्वतःला श्रेष्ठ म्हणतो. तेव्हा त्यांनी म्हटलं की ब्राह्मण झाला कितीही भ्रष्ट तरी तो तिन्ही लोकी श्रेष्ठ, कितीही भ्रष्ट झाला तरी तो श्रेष्ठच असतो. अशा तऱ्हेची विधानं केली. तेव्हा शाहू महाराजांनी त्याला सांगितलं तू वेदोक्त मंत्र म्हणत नसशील तुला नोकरीहून काढतो. मग त्याला नोकरीहून काढलं, त्याची दक्षिणा बंद केली, वर्षाचा त्याचा जो पगार होता तो बंद केला. तेव्हा त्याला नोकरीहून काढलं म्हणून टिळक टिळक हे त्या परिसरात आले. लोकमान्य टिळक हे नाव आपण घेतो आणि काही लोकांनी त्यांना भटमान्य म्हटलंय. लोकमान्य ते नव्हतेच खरं म्हटलं म्हणजे, कारण जेव्हा शाहू छत्रपतींनी पुढे मागासवर्गीयांसाठी आरक्षण घोषित केलं तेव्हा टिळकांनी अथणी हे जे बेळगाव जवळचं गाव आहे त्या गावात भाषण देताना म्हटलं होतं की अशा तऱ्हेने तेली माळी कुणबी हे जर अशा तऱ्हेने शिकायला लागले तर मग नांगर कोण चालवेल, म्हणजे फक्त ब्राह्मणांनी शिकावं, त्यांनी नोकऱ्या कराव्यात, इतरांनी शिकू नये. अशा प्रकारची भाषणं त्या काळात लोकमान्य टिळकांनी अथणी इथे दिली होती. नंतर मग शिवराम महादेव परांजपे, अमरावतीचे दादासाहेब खापर्डे, नरसिंह चिंतामण केळकर, ह्या सगळ्या लोकांनी अशी भाषणं त्या ठिकाणी दिली. म्हणजे शाहू छत्रपतीच्या अवतीभोवती जी संस्थानं आहेत ती संस्थानं ब्राह्मणांची होती. कुरुंदवाड आहे, सांगली आहे किंवा जमखंडी आहे, ही सगळी जी संस्थान होती पण ती खारिज झाली होती. एकही राजा शिल्लक राहिला नव्हता, एकही संस्थानी शिल्लक राहिला नव्हता. तर त्यांची बाजू घेण्याकरता आणि बाजू कोणाची घेतली, नारायण भटजीची, जो दारू प्यायला आहे, वेश्येकडे गेलाय, शेण खाणार आहे. आणि मग मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. त्या चर्चेत वाई इथे जी काही ब्राह्मण मंडळी होती त्यांनी लिहिलंय, त्यांच्या पुस्तकात लिहिलंय, त्यांच्या मासिकात लिहिलंय की शिवाजी महाराजांना ज्या माणसांनी गागा भट्टांनी राज्याभिषेक केला त्याचाही मृत्यू हा पायखान्यात म्हणजे संडासात झाला, म्हणजे त्याला प्रायश्चित्त भोगावं लागलं, म्हणजे तेही चुकीचं होतं. हे शाहू छत्रपतीच्या काळात तेव्हा ते विद्वान बोलत होते. याची सगळी नोंद राजर्षी शाहू आणि छत्र लोकमान्य टिळक या ग्रंथामध्ये धनंजय किराणी, नंतरच्या काळात यदी फडकेनी सुद्धा केलेली आहे ही नोंद. या सगळ्या नोंदी दोन्ही ग्रंथातून मला तेव्हा वाचायला मिळाल्या आणि हे लक्षात आलं की अशा तऱ्हेने माणूस किती शिकला, किती मोठा झाला तर त्याची जात मात्र लोक विसरत नाही. अगदी बाबासाहेब आंबेडकर तर सगळ्यात विद्वान होते जगातच, त्या काळात तेवढा विद्वान कोणी माणूस नव्हता. भारतीय राज्यघटना त्यांनी लिहिली आणि बुद्धाचा विचार आपल्याला दिला, पण त्यांच्याकडे पाहण्याचाही दृष्टिकोन अजूनही जातीयच आहे, नीच आहे. आपली वृत्ती काही फारशी बदलली नाही. हे शिवाजी शूद्र कसा या ग्रंथामध्ये विस्ताराने मांडलाय. तर हे पुस्तक आपण वाचावं. बराच भाग यात सांगायचा राहून गेला वेळेच्या अभावी, तर तो त्या पुस्तकातून आपल्याला कळेल. आणि यावर आणि इतर शिवचरित्रावर एक पुस्तक येते आहे माझं, छत्रपती शिवराय नावाचं, बहुतेक एक दोन महिन्यात आपल्याकडे येईल. ते प्राजक्त प्रकाशनच्या वतीने प्रकाशित होते, ते आपण वाचा. त्याबद्दल नंतर मी केव्हा तरी माहिती देईन. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.